धनगर समाजाच्या ठिय्या आंदोलनाने वाहतूक ठप्प, अनुसूचित प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी. धनगर समाजाला अनुसूचित प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा व नांदुरा येथे प्रचंड रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सिंदखेड राजा येथे नागपूर, पुणे, मुंबई महामार्गावर धनगर समाज बांधवांनी मेंढ्यासह ठिय्या देत महामार्ग अडवून धरला. परिणामी काही काळ वाहतूक ठप्प झाली. दरम्यान नांदुरा येथेही समाज बांधवांनी मोठ्या संख्येने जमून घोषणाबाजी करत रास्ता रोको केला. धनगर समाज बांधवांचे म्हणणे आहे की अगोदरच्या सूचीत धनकड असा उल्लेख केल्यामुळे समाज आरक्षणापासून वंचित राहिला आहे. त्यामुळे तातडीने दुरुस्ती करून धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण द्यावे अशी त्यांची ठाम मागणी आहे. या आंदोलनात महिलांचा, तरुणांचा आणि ज्येष्ठांचा उत्स्फूर्त सहभाग होता. धनगर समाजाला न्याय मिळालाच पाहिजे, आरक्षण आमचा हक्क आहे अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. समाज नेत्यांनी स्पष्ट इशारा दिला की शासनाने आरक्षणाचा प्रश्न लवकरात लवकर निकाली काढला नाही तर हे आंदोलन अधिक उग्र करण्यात येईल आणि राज्यभर भडकवले जाईल.
आरक्षण, धनगर समाजाला एसटीचं आरक्षण. येळकोट, येळकोट! येळकोट, येळकोट! आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. येळकोट, येळकोट!
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
असा कसा देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
असा कसा देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.